श्री गणेशाय नमः. आज आहे आपल्या क्लासचा दिवस अठ्ठावीसावा आणि आज आपण शिकणार आहोत की इंडो अरेबिक डिझाईन कशी काढायची. इंडो अरेबिक म्हणजेच त्याचं प्र स्पष्टीकरण, भरलेली अरेबिक डिझाईन तुम्हाला काढायची आहे. सो सुरुवातीला तुम्ही कोणताही राऊंड शेप, स्क्वेअर शेप ह्या शेप्स निवडून, असे शेप्स निवडून त्याला स्कॅलप ड्रॉ करून आउटर लाईन तुम्हाला बोल्ड करायची आहे. पुन्हा त्यावरती सेकंड आणि थर्ड अशी इनर लाईन तुम्ही ड्रॉ केली करायची आहे आणि लेफ्ट आणि राईट साईड बॅलन्स करत तुम्हाला डिझाईन ड्रॉ करायची आहे. जे पेटल्स लेफ्ट अँड राईट साईडला मी काढलेले आहे त्याच्या आतमध्ये आपण शेडिंग देणार आहोत आणि त्यानंतर शेडिंग दिल्यानंतर आपल्याला ते बोल्ड करायचे आहेत. आता इंडो अरेबिक डिझाईनमध्ये कोणकोणत्या डिझाईन्सचा वापर होतो, कोणत्या डिझाईन काढल्या गेल्या पाहिजेत, कशा पद्धतीने काढल्या गेल्या पाहिजेत, याचं डिटेल एक्सप्लेनेशन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आता मी सुरुवातीला इथे कटवर्क ड्रॉ केलेला आहे आणि कटवर्क ड्रॉ करताना लोटस, त्यानंतर कॉमा, सर्कल आणि लीफ अशा डिझाईन्सचा वापर केलेला आहे आणि पुन्हा येऊन मी ते बोल्ड करत आहे. रिवर्स मेहंदी डिझाईन म्हणजे काय असा एक लेक्चर आहे आपला आणि हा या लेक्चरमध्ये ह्या डिझाईनचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर आवर्जून जाऊन नक्की बघा. जसं मी सांगितलं की अरेबिक म्हटल्यावरती अरेबिकचा पहिला फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला लेफ्ट आणि राईट अशा दोन्ही बाजू बॅलन्स करत करत डिझाईन कंप्लीट करायची असते. सो जसं मी लेफ्टला काढलं तसं मी राईटलासुद्धा काढलं. आता अगेन मी राईट हँड साईडला काही फिलिंग डिझाईन ड्रॉ करत आहे, जसं की मिनी फ्लोरल्स. आता दुसरं दुसरा रूल की कोणत्या कोणत्या डिझाईन्स वापरल्या गेल्या पाहिजेत आणि काढल्या गेल्या पाहिजेत. जसं की मी एका लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलं की डिझा मेहंदी डिझाईनचा आत्मा म्हणजे नक्की कोणत्या डिझाईन, मला टायटलसह सहित तो व्हिडिओ आठवतो आहे, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं की कटवर्क, फिलिंग एलिमेंट आणि ग्रेड हे मेहंदी डिझाईनचा आत्मा आहेत. सो राईट हँड साईडला मी फिलिंग एलिमेंट ड्रॉ केलेले आहेत आणि स्टार्टिंगलाच मी कटवर्क ड्रॉ केलेलं आहे. Then left hand साईडला मी दोन फ्लावर आणि एक कॉमा घेऊन त्याला छोटे छोटे लीव्स ड्रॉ केलेले आहेत, जेणेकरून ते फॅन्सी डिझाईन्समध्ये कन्वर्ट केलेलं आहे. लेफ्ट आणि राईट एवढं मी तुम्हाला सांगितलं होतं, बट आपण जेव्हा इंडो अरेबिक भरून काढतो अशा कंडिशनमध्ये आपल्याला लेफ्ट राईट प्लस सेंटर हा एक नवीन रूल तुम्ही बघताय की लेफ्ट राईट अँड सेंटर अशा तीन गोष्टी बॅलन्स करत तुम्हाला ही डिझाईन कंप्लीट करायची आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की कटवर्क, फिलिंग एलिमेंट आणि ग्रीड ह्या तीन मेन गोष्टींपासून तुम्हाला पूर्ण डिझाईन ड्रॉ करायची आहे. सो आत्तापर्यंत मी ग्रीड नव्हतं ड्रॉ केला. सो आत्ता मी सेंटरला हा ग्रीड जो आहे तो ड्रॉ केलेला आहे. जर तुम्ही सुरुवातीपासून नोटीस केलं तर कटवर्क, फिलिंग एलिमेंट आणि ग्रीड अशा तिन्ही गोष्टींचा इथे वापर केलेला आहे. आत्ता कटवर्कनंतर जी फुलं आपण ड्रॉ केली फ्लोरल्स, ते लेफ्ट हँड साईडला होते. सो हा फ्लॉवर मी ॲटोमॅटिकली राईट हँड साईडला तो ड्रॉ केलेला आहे. इथपर्यंत I hope so तुम्हाला खूप छान प्रकारे कळलं असेल आणि अजूनही पुढे खूप सुंदर पद्धतीने समजवण्याचा मी प्रयत्न करते. आता अरेबिक डिझाईन म्हटलं की तुम्ही शेडेड अरेबिकमध्ये मोस्ट ऑफ तुम्ही पिकॉक्सच्या आतमध्ये शेडिंग ड्रॉ करता. इथपर्यंत तर सगळ्यांना माहीतच असेल, जे नवीन असतील त्यासाठी पिकॉक्ससुद्धा देखील कसे काढायचे हा देखील आपला कंटेंट झालेला आहे. ह्या कंटेंटवरती आपण व्हिडिओज बनवलेले आहेत, अवेलेबल आहेत आपल्या चाळीस दिवसाच्या क्लासेसमध्ये. सो लेफ्ट हँड साईडला मी पिकॉक ड्रॉ केलेला आहे आणि सुरुवातीला ह्या डिझाईनचं नाव काय असणार आहे तर इंडो अरेबिक असं नाव असणार आहे. सो इंडो आणि अरेबिक, इंडो आणि अरेबिक यांचं जर तुम्ही सविस्तर विश विश्लेषण केलं तर तुम्हाला कळेल की इंडो म्हणजे इंडियन आणि अरेबिक अशा दोन गोष्टींचं कॉम्बिनेशन आहे. That's why we are using cutwork, grid आणि फिलअप्स एलिमेंट. त्यानंतर पिकॉक्समध्ये देखील आपण फिलिंग जी आहे ती टाकलेली आहे. आता फिलिंग तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता नक्कीच. तिसरा तिसरी गोष्ट म्हणजे जो पहिला फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितला लेफ्ट अँड राईट बॅलन्स करायचा होता. सो सेम जसं आपण फ्लावरच्या बाबतीत केलं तसंच आपण पिकॉकच्या बाबतीतसुद्धा करतो आहे की लेफ्ट साईडला एक पिकॉक काढला आणि दुसरा पिकॉक राईट हँड साईडला काढलेला आहे. अगेन जर मला वरती यायचं आहे तर मी फ्लोरलचा सपोर्ट घेते आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं वरची जी फिलिंग एलिमेंट मिनी फ्लोरल मी कोणत्या साईडला काढले होते, राईट हँड साईडला. सो अगेन मला जर डिझाईन ड्रॉ करायची असेल तर मी एक शेप्स घेणार आणि त्या शेप्समध्ये मी वारंवार फिलिंग एलिमेंट ड्रॉ करणार. सो ह्याच पद्धतीने फिलिंग एलिमेंट, कटवर्क आणि चेक्स डिझाईन्स तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये काढू शकता. पण कोणत्या डिझाईन्सचा वापर करायचा तर ह्या तीन डिझाईन्सचा वापर केला केला गेला पाहिजे. आणि मध्ये मध्ये तुम्हाला असं क्रिएटिव्ह आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन्स पण टाकायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल इकडे मी घेतलेला आहे कॉमा. ॲज it is जरी तुम्ही ही डिझाईन ड्रॉ केली तरीसुद्धा ती खूप सुंदर दिसणार आहे. आणि इंडो अरेबिक डिझाईन कशी काढायची तर ह्या पद्धतीने काढायला तुम्ही ॲटोमॅटिकली शिकणार आहात.
हीच डिझाईन जेव्हा तुमच्या हाताखालून दहा ते पंधरा वेळा जाईल, जास्तीत जास्त दहा वेळा, तेव्हा तुम्ही ॲटोमॅटिकली त्या डिझाईन्सचं स्ट्रक्चर काय आहे, ती डिझाईन तशी का डिझाईन केलेली आहे, ह्या गोष्टीचा तुम्हाला अंदाज मिळेल. फ्लोरल सपोर्टिंगसाठी घेतलेले आहेत. अगेन तुम्ही बघताय हे सिंगल फ्लोरल काढून मी त्याला अजून एक तुम्हाला आयडिया इथे क्रिएट होते. मी काय सांगितलं की मध्ये मध्ये तुम्हाला अट्रॅक्टिव्ह असे डिझाईन्स ड्रॉ करायचे आहेत. सो इथपर्यंत तुम्ही बघितलं की इथे फ्लोरलला आउटर लाईन मी दिलेली आहे आणि अगेन मी कॉमा जो आहे तो राईट हँड साईडला काढलेला आहे आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईनसोबतच आपण ही डिझाईन संपवतो आहे, म्हणून संपवतानासुद्धा काहीतरी अट्रॅक्शन्स तुम्हाला द्यायचे आहेत, म्हणून लेफ्ट अँड राईट साईडला सेम कॉमा डिझाईन करून मधल्या बाजूला काही अशा लाईन्स ड्रॉ करून त्यामध्ये मी स्नेक डिझाईन करणार आहे. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Like, share and do not forget to subscribe. आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.